गोके केसरी कांताबा तरंगे, नॅशनल खेळाडू कृष्णा फिरंगे, आंतरराष्ट्रीय खेळाडू.
ओ हलगेवाले, हलगेवाले तिकडे जा, जा तिकडे.
अनुज दातीर, अनुज दातीर,
पुढील कुस्ती लावण्यासाठी सतीश धवन, तिघ तीनही धवन मी यांना विनंती करतो का आपण कुस्ती लावण्यासाठी जायचंय.
जितेंद्र धनगर जळगाव, अतुल दातीर आहे का? अनुज दातीर अमरावती, अनुज दातीर, अनुज दातीर अमरावती रेड काशोम, जितेंद्र धनगर जळगाव.
मॅट क्रमांक एक वर चालू कुस्ती संपल्यानंतर ओंकार एलबर पुणे जिल्हा लाल कास्टमध्ये तयार, मयूर मोरे सांगली निळा कास्टमध्ये तयार.
स्कोर शीट येऊ द्या. त्यानंतर तयार राहुल सोळ रेड काशोम, सुदर्शन कोतकर अहिल्यानगर ब्ल्यू काशोम. अनुज दातीर अमरावती आहे का? जितेंद्र धनगर.
Rahul Sol red costume, Sudarshan Kotkar blue costume. पैलवान ताबडतोब मॅट क्रमांक दोन वरती या. रिपॅचेस राऊंड, महाराष्ट्र केसरी गादी विभाग. चला राहुल सोळ, सुदर्शन कोतकर अहिल्यानगर.
दत्ता माने सर, मॅट क्रमांक एक वर पुढं काय प्रोग्राम आहे का?
राहुल सोळ या आतमध्ये. सुदर्शन कोतकर अहिल्यानगर ब्ल्यू काशोम.
महाराष्ट्र केसरी पैलवान धनाजी फडतरे
चला राहुल सोळ
हॅलो.
व महाराष्ट्र केसरी पैलवान गोरखजी सरक व पैलवान बाळूआप्पा काकड यांचे देखील आयोजक आमदार संग्राम भैया जगताप
आतमध्ये या.
उत्तर महाराष्ट्र केसरी युवराज चौ युवराज करंजुले यांना
आणि सुदर्शन
यांच्या वतीने हार्दिक स्वागत.
विनंती आहे की स्टेजच्या उजव्या साईडला यायचंय.
कोतकर अहिल्यानगर पहिला पुकार.
कुस्ती लावण्यासाठी मान्यवर आहेत.
अहिल्यानगर संघ व्यवस्थापक आपल्या पैलवानाला पहिला पुकार दिलेला आहे. सुदर्शन कोतकर, भाऊराव सदगीर नाशिक जिल्हा रेड काशोम, रिपॅचेस सत्तर किलो. अतुल चौगुले सांगली ब्ल्यू काशोम. पटकन मॅट क्रमांक दोन वर यायचे. सुदर्शन कोतकर अहिल्यानगर दुसरा पुकार. ऐका, अहिल्यानगर संघ व्यवस्थापक आपल्या पैलवान सुदर्शन कोतकर यांना दोन पुकार झालेत. भाऊराव सदगीर पटकन यायचंय. सत्तर किलो दोन नंबर मॅटवर रेड काशूम अतुल चौगुले आणि सुदर्शन कोतकर अहिल्यानगर तिसरा अंतिम पुकार गैरहजर राहुल सोड विजय घोषित करा. चला भाऊराव सदगीर अनुज दातीर पहिला पुकार. जितेंद्र धनगर जळगाव सत्तर किलो रिप्याचेच राऊंड. अनुज दातीर हात वरती करा. अनुज दातीर, अनुज का त्यानंतर होईल भाऊराव सदगीर नंतर.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष
अनुज दातीर थांबा जरा.
माजी खासदार रामदासजी तडस साहेब यांचे आगमन झाले. त्यांचे आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत.
अनुज दातीर, जितेंद्र धनगर दोन्ही पैलवानाला पहिला पुकार. सत्तर किलो रिप्याचेच राऊंड. अनुज दातीर अमरावती, जितेंद्र धनगर जळगाव दोन्ही पैलवानांना फर्स्ट कॉल.
त्यांच्या समवेत त्यांच्या समवेत मुंबई महापौर केसरी पैलवान दत्ताभाऊ काळे. गेल्या तीन दिवसापासून महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माजी खासदार रामदासजी तडस साहेब येथे उपस्थित राहून सर्व कुस्त्यांवरती बारकाईने लक्ष देत आहेत. त्याबद्दल आयोजक आमदार संग्राम भैया जगताप,
अनुज दातीर अमरावती रेड काशोम आणि जितेंद्र धनगर जळगाव दोन्ही पैलवानांना दुसरा पुकार. रिप्याचीच राऊंड सत्तर किलो वजन गट.
दीक्षित साहेब वरती
अमरावती जळगाव संघ व्यवस्थापक दोन दोन पुकार आपल्या पैलवानांना झालेले आहेत.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे बंधू वैभवजी जगताप यांचे देखील स्वागत स्वागत आहे.
आणि अनुज दातीर अमरावती, जितेंद्र धनगर जळगाव दोन्ही पैलवानांना तिसरा अंतिम पुकार गैरहजर, दोघंही स्पर्धेतून बाद. भाऊराव सदगीर,
मी आमचे मित्र
अतुल चौगुले सांगली,
मी आमचे मित्र वैभवजी जगताप यांना विनंती करतो की त्यांनी मॅट आखाडा क्रमांक दोन वरती यायचे, त्यांच्या हस्ते कुस्ती लागेल.
ऋषिकेश पवार ब्ल्यू काश्यूमध्ये तयार राहा. ऋषिकेश पवार सोलापूर ब्ल्यू काश्यूमध्ये तयार राहा. जो जिंकल त्याच्याबरोबर रिप्याचेच राऊंड होईल.
संपलेल्या कुस्तीमध्ये लाल कास्टूम धारण केले ऋतुराज.